लोक शिवानी झालं आता पेपर विपर झालं, उन्हाळ्यात सुट्टी लागली. आता मी काय सांगते ऐक, ह्या उन्हाळ्यात आहे का नाही आपण तुझ्या लग्नाचं बघू.
लग्नाचं?
हो.
अगं ते एक तरी वर्ष थांब की अगं. आता पेपर झालं म्हणजे लगेच तू लग्नाचंच मग म्हणायला लागली का?
अगं तसं नाही, आता वय हो ह्या वयात लग्न झालं का नाही की चांगलं दिसतं, नवरी कशी गोड झार दिसते ह्या वयात. आणि तुला माहिती आहे ना माझ्याशिवाय कोण बघणार आहे का तुला?
हा. अगं पण ते ते झालं खरं, पण अगं तू जरा एक वर्ष तरी थांब केलं का? असं असतं का?
काय नाही काय नाही, एक वर्ष परत शिक तुझ्या नवऱ्याच्या घरी गेल्यावर.
हा नाही शिकवत, बघितलं किती शिकवते आणि किती नाही.
तुला माझं ऐकायचंय का नाही?
अगं पण लग्नाचं आत्ताच नाही मला लग्न करायचं.
काय पोरगी हे ऐकायलाच तयार नाही. आता कोण हे हिला सांगावं काय? जा तू घरात जा, राहू दे मी येते भांडी घासून.
हॅलो, बोला की नागेश. काय राव तुमचं राव कौतिकच झालं ती. नाही त्या टायमिंगला फणा काढता तुम्ही राव. नाही कुठल्या बी वेळेला जरा काय वेळ काळ असते का नाही कुठली गोष्ट करायची म्हणलं तर.
हा हुखी नारद कुठे बोंबलात रानात फिरतोय काय मला कळच नाही. महिना झाले गावात दिसला नाही, नक्कीच ही कुठेतरी गेलेला होता. थांब आता त्यालाच आवाज येते.
तुमच्या सवडीने नसतंय होत हो, जरा आम्हाला बी कामधंदा बघून ती वेळ काढावा लागतो त्याला. हा बरं बरं चालतंय. हा
ए नारद, नारद, हो फोनवर बोलतोय, ऐकतय तरी काही?
हा बरं मी हा थांबा एक 10 मिनिटांनी फोन करतो तुम्हाला.
ए नारद, नारद, हो कसा फोनवरच बोलतोय, ह्याला माझा आवाज ऐका येत नाही काय? नारद
चालतंय, मी काय करतो तुम्हाला, मला वेळ भेटला का नाही तुम्हाला मग कॉल करतो मग मी. हा ठेवू का मग? हा एक 10 मिनिटांनी करतो, जरा कामात आहे. हा हा का सॉरी का मॅडम?
कुठे फिरतोय रानात आता तू?
कुठं फिरतोय म्हणजे काय आम्हाला काम धंदा नाही तेच काय का तुमच्यावर रिकाम टेकडा आहे आम्ही?
मी रिकाम तिकडे दिसते का तुला?
अहो रिकाम टेकडं म्हणजे आम्हाला बी काम आहेत. होय
हो दिसत्यात, किती काम आहे ते. असा फिरतोय म्हणल्यावर काय लय कामाचा लागून गेला.
नाही मी काय म्हणतोय, दुकान का जाप आणलंय?
काय लाज वाटते का? जापनला म्हणतोय.
आई जापन ही बंद का ठेवलंय म्हणायचं ते तोंडात तसं गेलं एकदम, ते बोलत होतो ना फोनवर.
होय
होय का पण आज का बंद ठेवलंय?
काय बाबा टेन्शन असते ती, तुमच्या वणी आहे का आमचं?
बस का तुम्ही टेन्शन घेतल्या गावानं काय खायचं? हा तुमचं जर दुकान बंद राहिलं असं का दुकान बंद ठेवलं म्हणून टेन्शन आले काय?
नाही नाही, दुकान बंद ठेवलं म्हणून नाही टेन्शन.
मग
हाय जरा तुम्हाला सांगून काय उपयोग आहे का त्या टेन्शनचा?
हे बघा एक जुनी कहावत आहे, हिंदी आहे आपल्याला बी हिंदी येत हा, की एखाद्याला आपलं दुःख सांगितलं तर मन मोकळं होतं असं म्हणतात.
हा हा,
सांगायचं असलं सांगा, नाहीतर काय तुमचं उक्त घेतलं आम्ही ऐकत बसायला.
अरे उक्त नाही घेतलं, पण तुम्हाला जर दुःख सांगितलं तर त्या दुःख सांगण्या एवढं सुद्धा लायकीचं नाही तुम्ही.
हा मग कोण ऐकतंय का इथं? नाही आबरू काढाय बसवलंय काय? चाललेलं माणूस रोडनं गपगुणानं. हा
आबड काढाय नाही बाबा,
कुणाची लायकी काढताय? नारदची?
नाहीतर लय मोठी तुझी आता काय असली किंमत आहे की गावात, आता काय सांगायचं.
ओ तुमचं टेन्शन माझ्यावर का काढायला लागलाय? चांगलं बोला की तुम्हीच, आमच्या तोंडात सदा साखर असती.
नाही
हा
असते असते माहिती आहे, साखर असते तुमच्या तोंडात.
हा काय काय काय
काय नाही, सरपंचाला सांगितलंय की चांगला नवरदेव असला राजबिंडा बघ माझ्या बहिणीसाठी म्हणून.
काय कुणाला सांगितलंय?
सरपंचाला.
त्याच्यात जमलंय का लवकर? कशी पदरात पडली ती सरपंचीन बाई माहित आहे का तुम्हाला? हा उघड आहे बाबा, कुणाला सांगावं ती सुद्धा कळना तुम्हाला.
मला एवढं मात्र कळतं की सरपंच गावातला प्रतिष्ठित माणूस आहे, त्याच्याकडे चांगली स्थळ असणार.
हा
तुमच्या नादी लागून काय उपयोग, माझ्या बहिणीचं वाटोळं होईल.
आम्ही काय म्हणतोय का आमच्या नादी लागा?
हा मग तेच म्हणते की मी
हा नाही, पण ही चुकीचं करताय बरं का. सरपंच किती आतल्या गाठीचा आहे ही नारदनच ओळखलाय. कसं तुम्ही लोकांवर विश्वास ठेवता तीच कळलं ना मला.
आता काय करायचं, विश्वास ठेवावा लागतोय.
मग काय स्थळ आणले का नाही?
नाही आणलं म्हणलाय, 2-3 दिवसांनी बघतो.
2-3 दिवसांनी स्थळ खायला का रे देवा देवा.
हो
काकत कळसान गावाला वळसा म्हणतात ना, त्यातली गत आहे तुमची बघा.
कर,
अहो ह्या पट्ट्याकडे 100 बडकर एक स्थळ आहेत. ही पोरगा पसंत करू का ती करू का? चल मी चाल.
पण तुझ्यावर कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही सारखं गावात कांडच करता. माझ्या बहिणीच्या लग्नाचा विषय आहे, ही काय हलका फुलका विषय नाही.
कांडा आम्ही करत नाही, गावाला माझं बघवत नाही चांगलं झाल्याने काय.
होय,
हा जळतं गाव माझ्या असं धना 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 जळत. हा
आता एवढ्या बार तुझ्यावर विश्वास ठेवते मी.
हा चांगलं.
स्थळ पण चांगलं आहे का?
आईला काय मला काय बारकं पोरग बिरग समजला का काय का काय? हा स्थळ म्हणजे लोक मागे लागतात ना राव. तुमच्या जर ओळखीचं कोणी एका स्थळ असलं तर बघा, आमच्या पोरीसाठी नाही तर पोरासाठी. माझा काय बिझनेस आहे माहिती.
बिझनेस नाही, पण तुला माहिती आहे ना माझी बहीण कसली दिसायला आहे, शाळा किती शिकते या.
पण मी काय म्हणते आता शिवानी या शिकती तर शिकू द्या की, का तुम्हाला जड जाते का ती?
हा नको, ह्या वयात लगीन झालेलं चांगलं आहे, नवरी बी चांगली दिसते.
बर बर हाय हाय बर मग बघतो मग मी, पण विश्वास असेल तर राहा, नाही तर उगं म्हणणार काय तर. हा
नाही नाही, ठेवलाय विश्वास तुझ्यावर.
पुरीच आहे ना म्हणणं बिन्न म्हणजे. हा
तू नको त्याची काळजी करू, माझ्यावर आहे ते सगळं.
बघा मला काय पुरीचं म्हणजे विषय नाही, मी तुमच्याकडे बघून तयारीला लागतो मग मी.
हो,
हा म्हणजे तुम्ही पुरीसाठी जेवढी तळतळ करताय तेवढी मला बी तळतळ वाटते असं म्हणतोय तुम्हाला बी.
माझ्याकडे बघून म्हणजे? हा
काय त्याच्या आईला अर्था जाणार करताय उगी ना कारण. येऊ का मग?
ये मग कधी सांगतो तू?
सांग हाय का लगेच सांगतो का की काय काय बाहुल्या बाहुलीचा खेळ आहे वय. मला त्या पाहुण्याला बोलावं लागल, काय करावं. हाय बरं का एक स्थळ चांगलं बारामतीला MIDCत पोरग कामाला आहे, गोर पान नुसतं हे नक्षत्रावानी.
हा होय,
माझ्यासारखं म्हटलं तर काय हरकत नाही. म्हणजे उजवं मला फायटिंगला उजवं माझ्यासारखं म्हणजे असं नाही माझ्यासारखं काय त्याच्या आईला बघूया डोर हे नाही नाही चालतंय.
मला वाटलं आता तुझ्यासारखं स्थळ म्हणलं.
लागतो कामाला मी. हा लागलो तर म्हणून समजा.
जा जा,
हा येऊ का मग?
ये ये.
मारे थांब.
आलाय चान्स तर कशाला सोडायचं, तेवढं 5000 पदरात पडतेली ना. <laughs> हॅलो, नारद बोलतोय सागर. कुठं आहे रे तो? अरे खायला का काम करत बसलाय, ती हातातलं काम तसंच सोड आणि आपलं ते किसनरावचं हॉटेल आहे का, हा तिथं आहे मी, तिथं यायच लागलोय मी. हा ते पंपावर काम होतं एक, ते काम केलं निघालोय, लवकरात लवकर तिथं ये. अरे ये आल्यावर सगळ्याला सांगतो गुड न्यूज. हा ठेव ठेव, ये लवकर.
मनी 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 मान मान.
काय कुणाचं जर चांगलं केलं आपण तर काय चार पैसे घेतलं म्हणून काय वाईट आहे वय? हा
सरपंचानं काय केलंय माहिती का? गावाचा पैसा खाऊन सरपंच सुधारा नाही, पण माया खाया टाकून बोकाड मात्र मी सुधारवत असतो 100%.
लका काय लका सुन्या शेरडांना खायला टाकत बसलाय वय इथं.
मग आता काय करू सांग बरं तू? आता सरपंच शिरडा आहे तिला का नो? ती बोकाड दिसलं का तो सरपंचापेक्षा पण बाहेर दिसतंय का नाही?
मग काय, पण त्याला तरी केस आहेत, सरपंचाला नाही तेवढी.
हा अरे सरपंचाला टाकलंय त्याला मी 10.5 वेळा म्हणले की विग घेऊन ये केसाचा, तू हिरो दिसशील गावात.
अरे मॅडम आहे का नाही, शिवानीत लग्न ठरवायचं चाललंय त्यांचं.
हा लका तुला बरं कसं कळलं?
अरे ते आमच्या घरी आली ती माझ्या बहिणीला सांगत होती.
पण तुला गावाच्या वचतापी काय गरज आहे का करायची?
हारला का सुन्या, मला कळलं म्हणून का मी तुला सांगतो या.
म्हणजे खरंच लग्न जमावते काय मॅडम?
मग काय, तुझं जमाना आणि दुसऱ्याचं जमायला लागलं बघ.
तू माझ्या लग्नावर येत जाऊ नको म्हणून तडाखा टाकीन बघ.
नाही का?
ऐकी आणि गावाच्या उच्च तापी करू नको, तुला शेण आहे माहिती आहे, मागच्या वेळा लावली होती पाहिलं.
बर बर, जातो जातो.
पण ते मॅडम नाही नाही, मॅडमचीच गाठ घ्यावं लागलं. नेमकं स्थळ कुणी आणले या काय अवघड विषय झाला गाड्या मॅडमचा गाड्यानो.
यायला किती वाजता फोन केलाय त्याला लागा काय की सागरी
नारद भाऊ लय अर्जंट बोलावर राव तुम्ही मला.
तुलाच फोन केलता yok.
खरं का?
अला काय एवढा उशीर लावत असता तो याला काय
अब काम होऊन आलो राव नारद भाऊ, तुमचा फोन आलेला आलो मी.
काय का मला तुला काडी लाव म्हणलं ते तिथं ही कसला योग आलाय? ज्या गोष्टीची वाट बघत होता ती योग आलाय आज.
म्हणजे तुम्हाला पोरगी बघायला लावलेला तो विषय का?
राईटच. पोरगी अशी नक्षत्रावानी चित्रावानी चित्रावानी पोरगी.
हा आयला म्हणजे मग यंदा लगीन होतंय म्हणायचं माझं.
हा होताय म्हणजे काय तवा तू फक्त पोरगी बघायची आणि पसंत आहे का नाही सांगायचं तुला.
हा
तसा फोटो आहे व्हॉट्सअप मध्ये.
नाही फोटो नाही राव, नारद भाऊ आपल्याला हो का साधे सिंपल आणि सरळ एकदम मुलगी पाहिजे.
हा
आणि कसं आहे देणं घेण्याचं आपल्याला काय नको, घरातलं तुम्हाला माहिती आहे ना मी एकटाच बघतोय का नाही.
बस बस, काय उच्च विचार आहेत तुझे, पटले मला.
मग
आणि पोरगी बी तशी आहे रे, बघितलं का नाही तू म्हणणार पसंतच आहे. हा <laughs>
मग काय लगेच बघायला जाऊ मी तर म्हणतो.
लगेच होता.
मग काय कसं आहे लगेच गेलं म्हणजे एक साधी सिंपल बघायला, तसलं पाटावर बसायचं साडी नेसायचं आपल्याला नाही आवडत.
म्हणजे तुम्हाला हायाची सिंपल बघायची का?
Simple simple.
बर करू, काय टेन्शन नाही.
हा
असं काय लांबाय जाऊ आपण लगेच.
लगेच जाऊ.
अरे पण तू म्हणला होता आपलं तेवढं काम झालं तर खुश करतो. <laughs> नाही मला बी जरा 5,000 लागायचं होतं वेगळ्या कामाला, महिनाभरात देऊन टाकू तुला.
5,000 काय तुम्हाला राव 10,000 सोडतो.
10,000 नाही 5,000 फक्त, आणि ते तुला पुढच्या महिन्यात माघार आहे.
नारद भाऊ तुम्ही एक नंबर काम केलंय आपल्याकडे.
हा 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 जायचं ना बघायला मग.
थांबा, तुम्हाला फोन पे दे सोडतो की लगेच
आता सोडा गाडी जाता जाता. हा बर सोडा सोडा, पण पुरीत बर का एक नंबर सुसंस्कृत संस्कार झालेली पोरगी.
सोडतो लगेच. थांबा,
हा हा.
बघा आलं का?
<laughs> नाही नाही काय फास्ट आहे. हा हा चला निघायचं का मग?
जाऊ लगेच जाऊ.
हा हा. <laughs>
दुकानात बी मॅडम होत्या, दुकान बी बंद आहे. आहे का घरात? मॅडम सारी का मॅडम?
कोण आलंय ग आता ह्या टायमाला? ए काय रे सुन्या,
वासकुनी अंगावर कशाला येत असता? लगेच हाक मारली की लगेच आला लगेच.
मग इतकं गडबडीत हाका मारतो, हातातलं काम टाकून मी तशी चालेन.
बरं ही तांब्या मोकळा चांगला पाणी तरी आलं ते प्यायला राव.
काय लय मोठा दिल्लीवर आला तुला लगेच पाणी घेऊन यायला.
हाँगकाँग रिटर्न आहे मी, माहिती आहे ना? दिल्लीचा सगळा विषय सांगू नका मला. हा बरं ऐका की, हा मुद्द्याचा विषय सांगतो या.
हो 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 माहिती आहे, बोल मुद्द्याचं बोल.
नाही बहीण वज झाले काय तुम्हाला लई?
तुला काय करायचं त्याचं?
तसं नाही व, तिच्या लग्नाचा विषय मला कळाला गावात म्हणून म्हणलं चर्चा.
लागला का वास तुला?
वाचला का मी का कुत्रा आहे का?
अरे कुत्रा नाही पण कुणच्या पण घरात काय चाललंय काय नाही ह्याच्याशिवाय तुम्हाला काम तर आहे ते काय?
लोकाच्या नाही राव, तुमच्याच घरात म्हणलं काय चाललंय ती बघतो या.
नको नको तू नको लक्ष देऊ, मी आहे खंबीर माझ्या घरात काय चाललंय काय नाही बघायला.
अहो पण ऐका की, पोरगी शाळेला हुशार आहे, कॉलेज करू दे तिला, लागेल नोकरीला, तुम्हाला तेवढा हातभार होईल का? लगेच लगेच दुसरं लगेच तिला घराच्या बाहेर काढताय लग्न का करून?
नासक्या, सगळ्यात महत्वाचं तुला त्याची काळजी करायची काहीच गरज नाही.
काय
मी आहे तिची मोठी बहीण, मी तिचं लग्न करीन, ते तिला शाळा शिकवीन, तुला काय करायचंय त्याचं?
नाही नाही, आम्ही चांगलं काय सांगाय गेलं का नाही, नाही पटणार हो तुम्हाला.
मला पटत ना तुझं तर मला पटवूनच घ्यायचं नाही.
बरं जाऊ दे, पाणी तरी पाजा राव.
ए चल निघ तिकडे जा, हापशात हापसून पाणी प्याजा.
अयो
आणि परत इकडे माझ्या घराकडे वाखरी नजर सुद्धा करून बघायचं ना, मी आता सांगते तुला.
तुम्हाला बोलण्यात काय म्हणजे शिवण आहे घरात?
तुला काय करायचं शिवानीचं?
बोलायचं ते सगळं म्हणून म्हणतो या.
मी बोलते राहू दे, तू नको तिथं लगेच आधीच तर ती लग्नाला नको होय म्हणतीये, त्यात अजून आगीत तेल वाता येऊ नको तू.
म्हणजे बोल तुम्ही लग्न तुझं करताय काय मग आता?
बळजबरी नाही, तू जा, तू डोकं खाऊ नको माझं, निघ.
मॅडम जराशी माझं ऐकता जरा थोडं तरी राव चांगलं.
अरे तू चांगला व्यक्ती आहे, मग तुझं कसं काय ऐकायचं मी सांग बरं.
कसं काय मग वाईट आहे? हा परत घेतो का तुमची, जाऊ का?
चल निघ, येऊ नको परत इकडं, पाहुणे रावळी यायच्या ती उग इकडं आमच्या घराकडे फिरकू नको तू.
म्हणजे कुत्र्याला हाड म्हटल्यासारखं राव सुनेला हाड म्हणताय लगेच.
अरे कुत्र्याला हात म्हणलं तरी जाईल नाही ग, तू जातोय का? किती उशीर झालं म्हणते मी तुला.
कोण थांबताय तवा, बसा तिकडे.
चल निघ मग, आला मोठा माया बहिणीची काळजी करणारा.
इकडून का?
हा, ही समोरचं घर आहे का ते पुरीचं घर.
हा.
पण घराला काय करायचं पाहुणं आपल्या? हा, पोरगी तुम्हाला पसंत पडली बस. हा हा, आणि काय बोलायचं नाही बरं का तिथं, मी बोलतो काय बोलायचं ते.
चला की.
चला.
चला.
सारिका मॅडम, सारिका मॅडम, काय बोलायचं नाही मी. <laughs> मग
कर नारद.
करणार म्हणजे काय काय येऊन काय आम्ही घरी तुमच्या?
नाही आहे की, पण ही कोण माणूस आहे नवीन?
सगळं व्यवस्थित सांगतो. जरा काय उन्हातानाचं माणूस आलंय, काय पाणी सरबत फिरबत काही काय येऊच नाही घरी तुमच्या.
नाही नाही आहे की. पाणी थांब सांगते, चला आतमध्ये, आतमध्ये गेले बोलू.
या की.
चला.
कसं आहे घर? बसा.
चांगलं.
<laughs> हा एकदम बेस्ट ना.
पण होय नारद, इतके उन्हात आणच कसं काय आलाय तुम्ही?
काय काय बाबा प्रश्नाचा नुसता बडी मारायचा आल्या आल्या लावलोय राव. बसू का नको तुमच्या घरात? <laughs> घरचं समोर आहेत ना आमच्या. हे बघा काय करा, मस्तपैकी पाणी बिणी तर पाजा आम्हाला, सरबत राहू.
नाही नाही, पाणी पाजते की.
हा
शिवानी पाणी घेऊन ये ग बाळा.
बारीक बघा मी बघतो. <laughs> छान. कशी नक्षत्रवाणी पोरगी आहे का नाही?
आला एकच नंबर बरं का पोरगी, आवडली बरं का आपल्याला, एकच नंबर.
जा बाई तू.
जा तू जा. होय नारद, कोण पाहुणं हे?
हा आता झाली का कमाल. कोण पाहुणं?
मग
आता तुम्हीच म्हणला ना स्थळ बघा म्हणून शिवानीला.
होय.
मग ही काय हीच पोरग सागर नाव आहे
कुठं काम करता तुम्ही?
मी बारामतीला आहे कंपनीत कामाला.
होय का?
10-12 एकर शेत आहे आपल्याला. आणि रोज ये जायचा रोड आहे कंपनीत. हे मला माहित नव्हतं मुलगी येत आहे ते.
ह्याचा याय जायचाच रस्ता ही. आणि हाय मी बघितलंय सगळं घरचं एकदम चांगलं आहे. <laughs> ए पोरग सुपारीचा तुकडा सुद्धा म्हणजे बघत बी नाही, सुपारी कर निर्व्यसनी पोरगा.
पण व्यसन बिसन नाही ना काय?
हा
नाही, हाय पोरगा दिसतोय चांगला.
तुम्हाला पसंत आहे ना? हा चालतंय.
हो हाय की.
बरं घर बघितलं, जशी तुम्हाला पोरगी पाहिजे होती तशी बघितली.
हो.
हा मॅडम ह्यांची इच्छा काय होती, आपण पाहुणे बघायला जाणार आहे म्हणलं की ती पाटण कुठं बघणं, चार पाहुणे गोळा करा आणि काय करा आणि तसं इकडं जायती घरची बाकीच आहे बघतात सगळं व्यवस्थित. पण म्हणलं चला आलाय तर जाऊ द्या बघून. हा असा विषय झाला. चलतंय मग, निघायचं का मग?
चला की चला.
हा चल. हा आलो चालेल का मॅडम सोडून ह्यांना? हा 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 चल.
हो हो या.
आपण ज्या ठिकाणी स्थळ आणतो ना सागर, ती कधीच फेल जात नाही.
पण एक नंबर नारद बाबा, एक नंबर. माझ्या सपनात जी पोरगी होती ना तशीच सेम आपल्याला पटली बा, आनंद झाला आपल्याला.
काय आवडली ना पोरगी?
एक नंबर.
हा, आपली बी चॉईस अशी आलतू फालतू नसती.
हा,
एखाद्याला शब्द दिलाय ना आपण, पोरगी पसंत पडणार, पडलीच पाहिजे.
अगदी नक्षत्रासारखी आहे गड्या पोरगी, मला लय आवडली बरं.
होय ना? <laughs> हा
मी आता काय करतो, लगेच पुढच्या तयारीला लागतो.
चालतंय, लागा तुम्ही पुढच्या तयारीला लागा.
हा,
मी बी मॅडमला जरा पुढची तयारी करायला सांगतो का आहे ते.
आपण तेवढं बघा बरं का, आपल्याला पोरगी पसंत आहे.
बघा म्हणजे झाल्यातच जमाय आता. हा चालतंय, बघू तावात तावात गरम गरम ह्याच्यात बोलून घेतो की अजून सांगतो तुमच्याबद्दल.
चालतंय चालतंय चालतंय,
हा <laughs> ओके.
एकच नंबर. येतो.
दिदे, तू माझ्या लग्नाच्या मागं का लागली?
अगं शिवानी, तुला कळतंय का कसला गोरा पान ना राजबिंडासारखा पोरगा आहे, पगार बिगार चांगला आहे, काय होतंय सांग बरं.
अगं दिदे, आता 12वी झाली माझी, अजून 2-3 वर्ष थांबलीस ना तर बघ ना मला जॉब लागल पुढे अजून.
अगं हा बरोबर आहे, पण असलं स्थळ भेटा. बरं असं करू, जॉब लागायसाठी थांबायचं का ना? असलं स्थळ हातचं जायच्या आधी आपण सुपारी तरी फोडून ठेवू, तवर गुंतवून तरी ठेवू.
हो, मला तर काय पटत नाही, तुला जे करायचं ते कर.
सारिका वहिनी, सारिका मॅडम. बरं, पोरगीला पसंत आहे ना? होय म्हणली ना?
ती जाऊ दे मरू दे, पण तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही सांग बरं.
अयो, एवढं चांगलं स्थळ आणून बी आम्हाला अक्कल नाही का अजून? काय झालं?
एक फोन करू शकला नाही तू
अच्छा ती वय.
मग?
अहो मॅडम, झालं काय माहित आहे का, ती पाहुणा सागर म्हणला नाही मला आताच पूर्वी बघायची म्हणला.
बरोबर हा, एवढा चांगला देखणं झार पोरग घेऊन आलाय. माझ्या बहिणीला साडी घातली असती, जरा मेकअप बिकअप, चहा पाण्याचं नाश्त्याचं काहीतरी बघितलं असतं का नसतं?
ती तर नको म्हणलं ना पोरग मला, मला जशी हाय तशी साधी भोळी पोरगी बघायची. आणि मला माहित आहे आपली पोरगी दिसायला चांगली आहे, ही आहे, ती पोरग पसंत करणार. मला माहित आहे की सगळं त्याची लिस्ट ना लिस्ट आहे माझ्याकडे, त्याची आवड निवड का आहे ती.
मला किती टेन्शन आलं, धगधग काळीज करायला लागलं. म्हणलं पोरगी अशीच हाय अशीच पुढं समोर नवरदेवाच्या
पण काय वाईट झालं का, पोरग बाहेर गेल्यावर म्हणलं मला पोरगी पसंत आहे, मी ओ पुढच्या तयारीला लागतो.
म्हणलं ना.
आता तुम्ही बी काय करा, लागा पुढच्या तयारीला. काय हा
हो चांगलं काम केलं, बेस्ट काम केलं. मग
ओके म्हणत होता की नाही तुझं काय खरं आहे करून दाखवलं का नाही?
आता ते मागचं जाऊ दे, आता हिथनं पुढचं बोल.
जाऊ चला, मला बी पुढची काम आहे ती. डोक्यात फक्त एकच विचार ठेवा, काय आपल्याला ऍडव्हान्स करता येईल पुरीसाठी अजून. हा येऊ का मग?
नाही हो हो जा. आहे चांगला नवरदेव चांगला आहे. पुरीचं काय आजचं उद्या तयार होईल, आता पुढच्या तयारीला मे बी लागते आता.
तुला मी सांगत होतो का नाही त्या पोपटच्या रानात नाहीत कायऱ्या, नाहीत कायऱ्या. मला माहिती, मी अक्क रानमाळ बोंबलत फिरत बसतो.
तो अख्ख्या गावात आणि राणा सगळीकडे असे कुत्रे हाणतच फिरतो का.
मग
तुला माहिती आहे ना, कैरी चिरल्यावर का त्यात तेल मीठ हळद लावून कसलं भारी लागतं ते.
माझ्या तोंडाला पाणी सुटतंय बर का. तसलं काय सांगत जाऊ नको, मग असं वाटतंय कुणाच्या तरी रानातल्या कायऱ्या चोराव.
लागल्या त्या का बघा पहिल्या कुठंतरी.
बरं आता ऐक, माझं पाय दुखायला लागले, बसू आपण सावलीला.
हा, बस हो, चांगली दाट चावली पडली, बस.
हा आपण मग ऐन टायमावर आलो, बस आपलं खाली.
हा, बस बस.
अल्ला का मेंढर कुठं आली इकडं? आर छॅक आयला अवघडच झालं इकडं. उयू, लका हे काय करते ती इकडं? ए ए गेन गेलेली आ. काय करतोय करता इथं?
अरे तू तर हाडळी गत येऊन बसतोय डायरेक्ट.
अरे परीक्षा चालू आहे ना आता, मग अभ्यास करता रानात इकडे फिरतोय बोंबलत.
हाय की लागा सोन्या. अरे काय रे आणाय आल तू तात्याच्या आपल्या ह्याच्या पोपट.
तुला काय रे वणी चिरीर उठीत ना,
तुला कैरी देणार नाही परत न.
उठीत ना आणि अभ्यासाला जा, घरी येऊन सांगेल नाही तर.
बर बर.
आईला काय झालं गाडीला? कार्बोरेटर मध्ये काय अडकले बिडकले काय नेमकं? कामावर जायचं म्हणलं की अशी अडचण गाडीची काय.
मला कळलं विषय की तुझं लग्न जमावत चाललंय.
आईला कोण बरं थांबलं इथं?
लका सुन्या, मी एक सांगते लका, मी तू माझा भाऊ असला आहे म्हणून मी बोलते तुला, म्हणजे माझं मन हलकं करते रे तुझ्यासोबत.
हा अगं तू बिनधास्त बोल, तू काय नेमकं अडचण काय आहे तुला?
आईला मग त्या त्या दिवशी मी पोरगी बघायला गेलेलो, ती पोरगी आहे काय? बघतोच काय ते.
मग तुला लग्न करायचं नाही वय?
नाही करायचं लग्न.
आयला म्हणजे मॅडम बरंच लग्न करते या?
हो, तिला म्हणते मला शिकायचं पुढं, तर ते म्हणते नंतर परत शिक नवऱ्याच्या घरी गेलं.
ऐकी काय काळजी, तू भावानी म्हणते ना, तू अजिबातच काळजी करू नको. मॅडमला जाऊन असं लगेच सांगतो, काय बी करून तुझं लग्न थांबवतो नाही बघ मी.
आईला मला त्या दिवशी पोरगी दाखवलेली ही आहे काय? आईला असा विषय आहे काय? बघतोच आता, त्या नारदला फोन करतो पहिल्यांदा.
आणि स्थळ कोणी आणलंय मग?
आणि नारद नाना नाही का त्यांनी आणलंय.
हे त्याच्या आईची तर मी आणून आणून कोणी आणलेला का जोडीदार झाला का ती? माझा माझा ऐकणार असं होईल का का?
बघ की लका काय होत असलं तर.
तू टेन्शन घेऊ नका अजिबात सुद्धा, तू कॉलेजवर लक्ष दे आणि मी मॅडमला बी आता नारदला बी सांगतो, तू घाबरूच नको, तू जा बिनधास्त. आयला टेन्शन घेत बसली कशाचं बी.
बघ बर का तेवढं.
अगं 100% भावाने तू जा. आयला म्हणजे मॅडम न स्वतःची बहीण जड झाली का लोकांना कुशाला का बळच लग्न करते काही? नाही नाही नाही, अवघडच विषय. नारदलाच बोलतो मॅडमला बी.
पहिला आता नारद भाऊला फोन करतो. हॅलो नारद भाऊ, कुठं आहे तुम्ही? कुठं मंदिरापाशी? पण तुम्ही येता इकडं का मी येऊ तुमच्या इकडं? काय झालं म्हणजे? नाही नाही, मी येतो तुमच्या इकडे, थांबा जरा, तुमच्या इथं आलो मी बोलतो. हा ठेवा ठेवा फोन ठेवा.
बघतोच आता.
एवढा ही सागर का चाना चाना चालत आलाय पण काय रे?
काय म्हणजे तुमच्याकडेच काम आहे.
बोल की.
कसली स्थळ देता यायला अजून जुळवून आमच्या आम्हाला?
कसली स्थळ म्हणजे काय झालं?
मग काय ती पोरगी राव तिथं बसली एका पोराबर रानात गप्पा मारत.
ए यार काय जरा शांत हो. कुठली पोरगी?
सकाळी तुम्ही स्थळ दाखवलेला आम्हाला, ती मुलगी.
शिवानी?
हा.
ती कोणाचं बोलवत बसली ती?
काय कुठलंही पोरग होतं, त्याने पायजमा घातला होता, डोक्यावर पांढरी टोपी होती.
हा
काय तर सुन्या सुन्या म्हणून नाव सांगत होती ती.
लका लका ती पांढरी टोपी पायजामा म्हणल्यावर सुन्याच आहे की ती. हा त्यांचं काय?
हा, मग ते त्यांच्या दोघाचं काहीतरी असणार आहे. ती पोरगी म्हणते की एकतर मला लग्न करायचं नाही आणि असली स्थळ बिळ काय आणू नका गाड्या, डोक्यावर काय भागबिग असल्यासारखं आम्हाला काय स्थळ दाखवू नको दाखवा नाही, आणि हे आम्हाला लग्न मान्य नाही, हे मोडलं म्हणून समजा.
अरे लका पण काय तू जरा थांब, मला थोडा वेळ तर दे की, मला बघू दे त्या पोरीचं काय झालं. लका पोरगी तशी नाही लका, चांगली शिकल्या सवरलेली पोरगी आहे लका ती.
नाही, त्यांच्या दोघाचं काहीतरी लपडं असेल, मला काय मान्य नाही हो. लग्न मोडलं म्हणून समजायचं.
काय खरं नाही गाड्या लका. नाही त्या सारिका मॅडमकडे बघितलं पाहिजे पहिलं. हा पोरीची असती जर थ्यार होती तर कशाला माझी बदनामी करून घ्यायची? नाही तसलं ती बोलून गेला का नाही मला? नाही थांब आता ह्या सारिका मॅडमकडेच बघतो. तोंड घेऊन मग ते मला लग्न बघा, स्थळ बघा, माझ्या बहिणीला स्थळ बघा. आणि बहिणी असं जर जर उद्योग करत असली त्या सुन्याबरोबर, त्या सुन्याला बी दाखवतो इचका काय ती माझा ती ह्याच्या इच्छा.
आता 4 दिवसावर सुपारी आली, एवढी तरी यादी झाली माझ्याकडली. आता नारदला फोन करते आणि तिकडली माणसं किती आहेत बघते, म्हणजे सगळं बजेट व्यवस्थित बसलं, कमी जास्त काय नाही झालं. धूमधडाक्यातच माझ्या बहिणी सुपारी सुद्धा करणार आहे. लग्नास तर लांबच राहिलं, असलं भारी लगीन करते ह्या गावात कुणीच केलं नसेल, असलंच लगीन करणार आहे माझ्या बहिणीचं.
मॅडम ओ सारिका वहिनी.
अयो बरं झालं नारदाला, बरं झालं माझं तीच चाललंय यादी काढायचं.
होय
हो आता एवढी माणसं ही माझ्याकडली यादीतली एवढी आहे, ती नवरदेवाकडली किती आहे ती तीच विचारायचं होतं मला.
त्या तुमच्या जातीचा जाळ होऊ द्या त्या यादीचा. हा जरा जनाचे नाही म्हणायचे आहे का तुम्हाला जरा?
का अरे काय बोलतोय, पोरगीला आता पसंत पडलं, मी सांगितलं का नाही पसंत आहे पोरगी, तूच म्हणला की.
तुमच्या पोरीला पोरग पसंत पडलं पण आमचा बाजार उठला की इथं नाही तसलं ती पोरगा बोलून ती सागर नावाचं पोरग बोलून गेलं मला, जी बघायला आणलं होतं ती.
काय बोलतोय तू, का भानाटला बिनाटलाय काय?
बाग तुमचा आहे का? जर तुमच्या पोरीचं गावात प्रेम प्रकरण चालू होतं तर मला कशाला बळीला बकरा केला? हा
तोंड सांभाळून नीट बोलतो.
तुम्ही नाही ठरवलं का आमच्या घरावर चांगलं चाललं असताना नांगूर फिरवायचं?
चांगलं चाल, आता एवढं चांगलं मी स्थळ तुझ्या विश्वास ठेवून तुझ्या स्थळ आणायला लावलं आणि एवढं सगळं मी पर्याय काढते ना, असलं काय पण माझ्या बहिणीविषयी बोलू नको.
असलं काय नाही मग नाही मला स्थळ बघायला लावलं, मी बघितलं की स्थळ, पण तुमच्या बहिणीची गुण माहित आहेत का तुम्हाला? काय काय केलाय उद्योग ती? हा हा
माझ्या बहिणीचे गुण म्हणजे काय झालं, नीट नीट सांग मला.
ती सागर मला सांगत होता, ती सर निघाला होता कामाला, त्याची गाडी का काय बंद पडली वाटतं, त्याला कुजबुज लागली काय तर गेला बघाय, तो दोन कोण बोलत बसले बघाव म्हणलं तर ती तुमची बहीण तिथं आणि सुन्या बी होता तिथं.
हा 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 हा. सुन्या नास का सुन्या, माझी बहीण त्याला असं डुकून सुद्धा बघत नाही.
हा हा, तुम्ही ना डोक्यात माझ्या गेलाय ना, ती नाही तसलं मला बोललंय. जर तुम्हाला जर असं जर तुमच्या बहिणीवर तुमचं लक्ष ठेवता येत नाही तर स्थळ बघत जाऊ नका तुम्ही, काय मला बघायच लावायच नाही. हो का आला तोंड घेऊन बघितलं का?
मला काय कालवा चालू आहे लोकांना सगळ्या गावात कालवा चालले का वरडताय? हा
सुन्या तू तर गपच बसा, माझ्या बहिणीचं काय बोलत बसला होता माझ्या बहिणी संग, कशा रानात घेऊन गेलता तिला?
अरे काय डोके बिका पडले का बोल नका बरं का तुम्ही काहीतरी.
आम्हीच डोक्यावर पडलो का? आम्हीच बघितलं. अरे तुला जर एवढं थेर करायचं होतं, बहिणी मॅडमच्या बहिणीबरोबर प्रेम तुझं चालू होतं तर सांगायचं ना आम्हाला,
हा जीभ हसडून ठेवीन माझ्या तुझं काय बोललं बिललं तर तसलं.
सुन्या जे जे बाहेर सोडून नव तरीच म्हणती माझ्या घराभोवतणी काय म्हणे इतक्या गिरट्या घालत होता तू, शी होतं का तुझं काम माझ्या घरी?
होय ना? अरे बघ बघ, माणसं गोळा झाली, लोकांना वाटतं ह्यांच्यात काय तर. तुझ्यामुळं कशाला कालवा करताय?
कशाला कालवा पण करताय का?
कशाला म्हणजे तू कालवा करू नको, चोर ते चोरांवर शिरजोर करायची काय गरज आहे तुझी?
पण मी कसा मी काय म्हणतोय, त्या पुरीला बोलायची काय कारण तुझे? हा
ऐक की लय कालवा करूच नका तुम्ही. विषय काय चाललाय माहितीये का की माझ्याकडे ती आली होती ह्यांची बहीण माहित आहे का?
काय कोण बघा?
थांबा.
नाही नाही, बघितलं का बहिणीचा थेर कशाला जायचं ह्याच्याकडं?
कोण म्हणतं माझी बहीण रानात गेली होती? थांब की माझी बहीण घरात आहे, तिला विचारते. शिवानी इकडे आहे का?
हा बोला बोला. हा सांगाय बघू की
लागला सांगायला माझ्या बहिणीचं.
कालवा इचरा काय झालंय ती नीट
थांब की तुझं काय.
काय झालं?
हा
काय झालं, कशाला गेली होती रानात ह्या सुन्या बरोबर?
अगं तिला मी फक्त कैऱ्या नाही गेलती, तिथं सुन्या भेटला म्हणून मी फक्त त्याला फक्त सांगितलं की मला लग्न करायचं नाही, तू माझं जबरदस्ती लग्न लावते म्हणून एवढंच फक्त सांगितलंय त्याला.
आलं का लक्षात? विषय काय झालता माहितीये का?
नाही नाही, थांब की तुला तेवढंच सांगायचं होतं, मग बहिणीला सांगायचं, मला सांगायचं.
का
ही कुठला मोठा जागीरदार लागून गेला ह्याला सांगाय गेली.
गाठ पडली होती फक्त, रानात गेली ती कैरी आणाय त्यावेळेस.
बाबा हानीला तुझं, तिला बोलू दे, थांब. तिचं म्हणणं काय?
हा
हा
तो माझा भाऊ म्हणजे मी त्याला भाऊ मानलाय म्हणून मी त्याला मन माझं मोकळं केलं फक्त.
नाही नाही, आबरू माझी भारी की गावात येशील टांगाय दोघांना ठरवली. काय झालं इशे मध्ये तिनं सरळ सरळ सांगितलं की मला 3 वर्ष लग्न करायचं नाही, अजून स्वतःच्या पाया उभं राहायचंय. आणि तुम्ही बळजबरी लग्न कसं काय लावू शकता तिचं?
या या मॅडमला अक्कल नाही. तुम्ही सांगता नाही भाऊ बहिणीचं नातं आहे म्हणून, नाही ती माझ्या तोंडाची वाप घालवायला लावली ना कारण.
अरे तुला पण अक्कल पाहिजे, लगेच त्या पाहुण्याचं ऐकलं आणि मला तनतन करत आला.
मॅडम तुम्ही तर कालवाच करू नका, तिची इच्छा नाही लग्न करायची, मग तुम्ही कसं लग्न बळजबरी करताय तिला? करू दे तिला शिक्षण पुरं उद्या.
ए शान्या तू शिकू नको मला, मी बघेन काय करायचं.
अरे पण माझ्या डोक्याला का सुनील किती ताप झाला माहित आहे का?
काय झालं?
ती पाहुणा जी आणला होता सागर पोरग हिला बघायला, तिला का नाही तसलं माझी फजिती करून गेला.
बर
स्थळ असलं बघत असत्यात काय बघत असत्यानं दडदडीत तुझं नाव घेतलं त्यानं. आपण आताच लक्षात आलं माझ्या की त्याचा पक्का गैरसमज झालाय.
ऐका
तुम्ही याला भाऊ बहिणीच्या नात्यानं बोलायला, पण त्यानं झक मारली की त्याला वाटलं तुमचं लपडच आहे.
ए
अयो
हा
नारद, असल्या हलक्या कानाची माणसं आणायच ना तर
नाही नाही बरं की त्या सागरच गावला लय लय लांबचं स्थळ गेलता आणायला गावाच्या पड्याला वय इथलं वय.
काय
आता त्या सागरने 10,000 माझ्या पाया पडला का नाही तर माझी बहीण त्याला द्यायचीच नाही. असलं गैरसमज करणाऱ्या माणसाच्या घरी माझी बहीण द्यायची नाही.
नाही नाही नाही, आता त्याला दाखवतो की मुंडक्यावर उभा करतो त्याला. अला का नारदला आज तागायत कोण या दुनियात बोललं नाही, गावाचं तर लांबच राहिलं. ए सागरिया!
पण मला काय म्हणायचं माहिती का, ती माणूस तुम्हाला माहिती आहे ना कसा आहे ती गावात, आणि उरणं माझं आणि विनाकारण आबरू घालवता का तुम्ही?
पण ती पोरग चांगलं दिसलं म्हणून मी लगीन करायला. ए तू जा, तू निघ.
अजिबात लग्न फिग्न करू नको आणि जरा शांत डोक्यानं राहत जावा जरा.
आणि चल जा.
तू बघ आता इकडं बघ, लग्न लावाय निघाली होती माझं, ऐकलं का थेरं त्याचं?
जसं काही गजकरण गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण.
विश्वास बी नाही तुला साधा माझ्या.
हा कळलं मला आता, चल तू.
rojkaypan, rojkaypan, रोज rojkaypan.